नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य बिनजोड खाड्याच्या पाड्या येथे भरवल्या गेल्या होत्या. मित्रांनो, या मैदानात देखील रती महारथी टॉपचे नंदी आले होते. मित्रांनो, आजच्या मैदानात मथुर विरुद्ध भुंगा ही एक मैत्रीपूर्ण लढत जमली होती. आणि मित्रांनो, आज मथुरचा पायरा होता तो विमान, तसेच मित्रांनो भुंगासोबत होता तो आबांचा पाखऱ्या. दोन्हीसुद्धा मित्रांनो नंदींचे टॉप पायरे होते. तसेच मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदी टॉप होते. आणि मित्रांनो, आत्ताच मला वाटतं 6च्या दरम्यान शर्यत झाली, मैत्रीपूर्ण लढत झाली आणि निकालावरती शेवटी विजय मिळवला तो भुंगा आणि त्याच्यासोबत होता तो आबांचा पाखऱ्या.
मित्रांनो, मुळशीचा शिवासुद्धा आजच्या मैदानात दाखल झालाय.
ही गाडी विजयी झाली. मित्रांनो, भुंगाचं आणि पाखऱ्याचं खूप खूप अभिनंदन, जबरदस्त पाळले. तसेच मित्रांनो, मथुरच्या हार झाली असले तरी मथुर आणि विमानसुद्धा जबरदस्त पाळले. पुढच्या बिंजोडला नक्कीच मथुर कमबॅक करेल. तसेच भुंगालासुद्धा पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. त्याला पाखऱ्याने चांगली साथ दिली. तसेच मित्रांनो, मथुर आणि विमान पण जबरदस्त पाळले, एक मैत्रीपूर्ण लढत झाली.
मित्रांनो, रायफल 8181 सिकंदर सुद्धा मैदानात दाखल झाले.
तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, क्रिकेट टुर्नामेंट चालू असल्यामुळे थोडा बॅकग्राऊंडला व्हॉईस येत आहे, पुन्हा असं होणार नाही मित्रांनो.
नमस्कार दादा, किती वाजता आलात?
तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आज दोन्ही नंदी आणले. ते कोणासोबत आहे रायफल?
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.